गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी नजीक असलेल्या तिबेटियन वसाहतमधील तिबेट बांधवांच्या वतीनं गोठणगाव स्थित संबोता तिबेटियन स्कूल येथे आयोजित तिबेटियन धम्मगुरू दलाई लामा यांच्या नव्वदाव्या जन्मदिनानिमित्त सतत तीन दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी झालेल्या जन्मदिन उत्सवाप्रसंगी तिबेटियन बांधवांनी आकर्षक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. दलाई लामा यांच्या जन्मदिनानिमित्त गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी सुद्धा आपली प्रमुख उपस्थिती दर्शवत धम्मगुरू दलाई लामा यांच्या नव्वदाव्या जन्मदिवसाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते केक कापून जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परिवीक्षाधीन I A S अधिकारी साई किरण, अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, पुरवठा विभागाचे निरीक्षण अधिकारी सुभाष निनावे, तिबेट भारत मैत्री संघ भंडाराचे अमृत बनसोड, पोलीस उपनिरीक्षक घनश्याम रोहनकर, शुभम नवले यांसह तिबेटियन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.